सकाळी लवकरच उठून मी ना कोमलसाठी खास खरवस बनवलं आहे आणि तो आता बाजूला ठेवून देते मी आणि त्याच्यानंतर आता आवरायला घेते माझं. चला, आणि तिला नक्कीच आवडेल माझ्या हातचं खरवस. खरवस सगळ्यांनाच आवडतो, त्याच याने मी तसं बनवलं आहे. तर आता थोडंसं ना थंड होऊन देते ह्याला आणि नंतर सेट करून फ्रीजमध्ये ठेवून देते आणि नंतर बघू कोमलचे रिॲक्शन काय असणार आहे त्याला ह्याला खाताना. ते बघायला मी पण एक्सायटेड आहे, कारण सगळ्यांनाच खरवस आवडतो. होप सो तिला पण आवडत असेल. तर बघू शकता वड्या किती मस्त पडल्यात. आणि मी आता ना दोन कंटेनरमध्ये भरून सगळं नेणार आहे हा, कारण इथं खूप जणं असतील ना. तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की मी लग्नाला चालले ते तिच्या भावाच्या. आणि आता ना ताई पण येते Makeup करायला माझा, तर थोडंसं ते पण शेअर करेन आणि त्याच्यानंतर व्हिडिओ स्टार्ट करेन प्रॉपर. आणि सकाळची कशी साडेसहा वाजलेत आता आणि खूप घाई आहे. होप सो कोमलला हे आवडत असेल. फिंगर क्रॉस ठेवते, कारण माझे मिस्टर बोलतात की सगळ्यांनाच आवडतं हे, कोणाला नाही आवडत असं नाही, तिला आवडेल. आणि काल चिक्का त्यासाठी त्यांनी स्पेशली आणला, सांगितलेलं मित्राला की पाठवून ठेवा ह्या तारखेच्या आधी. त्याच्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे. तिला हे तिला टाईम भेटेल ना भेटेल मला नाही माहिती की ती त्या टायमामध्ये कसं खाईल वगैरे, कारण घरातलं लग्न आहे तर मी तिला फोर्स नाही करू शकत. पण माझी अशी इच्छा आहे की तिने हे माझ्या हाताने खावं. होप सो मला थोडा तरी वेळ तिच्याशी बोलता बोलायला भेटेल. खूप एक्सायटेड आहे मी तिला भेटण्यासाठी आणि हे भरवण्यासाठी. तर ताईला मी बोलवले आणि ताई आले आता आता माझा Makeup करण्यासाठी सकाळी सात वाजता स्पेशल टाईम काढून आले माझ्यासाठी.
Hello everyone, good morning.
Thank you. Good morning तुम्हाला पण. या, welcome.
चला.
चला स्टार्ट करू आता आम्ही. थोडा वेळ बसू दे. ताई चहा वगैरे घेणार ना?
हो, नको नको.
हां थोडं. तर ताईचं <laughs> सामान सगळं हे करते सेट आणि आम्ही घेतो आता आवरायला, कारण एक्सायटेड आहे खूप ना, कसं होते काय होते त्याच्यासाठी. आणि ताई फर्स्ट टाईम माझ्या घरी आले. ताईला आता नंतर विचारेन मी थोड्या वेळाने कसं वाटतंय ते.
हो हो, नंतर नंतर चालेल.
चला चला, ताईला खरवस देते. ताई ट्राय कर खरवस.
काय आहे ते? एवढं नको, थोडं कमी करा.
<laughs> अरे ट्राय कर ना.
थोडं कमी करा, नको एवढं नको.
अरे घे घे आता खा.
अरे एवढं नको खरंच.
अरे आवडतं सगळ्यांना खरवस.
मी एक खाते, एक बाईट खाते, बस झालं. बस झालं.
ट्राय कर कोमलच्या आधी तू ट्राय कर. त्या पण खूप स्पेशल आहेत माझ्यासाठी आणि मला खूप छान ट्रीट केलं.
खूप मस्त सुंदर झालंय.
नाही आवडेल ना तिला?
सहज आवडेल हो, खूप सुंदर झालंय.
<laughs> Thank you. नाही खाऊन घ्या तुम्ही, कम्फर्टेबली बसा. ते सगळे आता सेट करतायत त्यांचं सगळं Makeup चं वगैरे येते आणि त्याच्यानंतर आम्ही आवरायला घेऊ. वीरा पण झोपले शांत आणि साडी थोड्या दाखवते तुम्हाला त्यांनी कशी ड्रॅप करून आणली ती.
बॉक्स फोल्डिंग करून आणले साडी, थोड्या वेळाने दाखवते साडी पण मी ते. आणि आता चहा ठेवते पटकन ताईला, फक्त आता आला टाकायचे तिला पण देते. आणि त्यानंतर आमची खूप घाई आहे, कारण आठ सव्वा आठपर्यंत माझं आवरलं पाहिजे.
चहा पिते.
<laughs> मॅडम बोलतात मला, बोलतात तू तू पण घे, म्हटलं नको नको आता राहू दे. ते आहो जाऊ जाम करतात मला. मला मी प्रत्येक वेळेस सांगते अरे तुरे करा, छोटी आहे मी, तरी नाही, रिस्पेक्ट द्यायला जाम आवडते त्यांना. आणि विहान महाराज पण आलेत. ओय जा पप्पांना उठा, आवर चला पटकन, जा आतमध्ये जा पटापट आवरा जा.
कशाला मी आंघोळ करून येते, लगेच आंघोळ करू दे.
हा बघ बाबा टी व्ही बघत बस.
ही साडी बॉक्स फोल्डिंग आहे. आपण पूर्ण आयर्न करून साडी वेअर करतो, पण आपल्याला कधी कधी एवढी एमर्जन्सी असते का आपल्याला प्लट पटकन प्लेट नाही काढता नाहीत, निऱ्या नाही काढता नाहीत साडीच्या.
हां
मग जर असं करून ठेवलं ना आपण तर इझिली पाच मिनिटात आपण साडी वेअर करू शकतो आणि आपला टाईम वाचतो.
ओके.
हे नवीन सिस्टीम आहे, खूप सुंदर आणि मस्त झालेली आहे.
आणि बघ ते व्यवस्थित त्यांनी. हां
आणि वेअर करायला दिवसभर जसं जशी वेअर राहते ती साडी, अजिबात हे नाही.
ओके,
तुम्ही आता बघालच.
बेस्ट आयडिया ही, एकदम मस्त.
हां,
मी आता बघते वेअर करून आणि मग तुम्हाला दाखवते.
अशी पूर्ण बॉक्स फोल्डिंग येणार.
बॉक्स फोल्डिंग आहे ना,
हां, जर आपल्याला कुठं गौरी गणपतीचा सण वगैरे असेल किंवा आपल्याला खूप घाई असते, मग त्या का पिरियडमध्ये जर आपण हे असं करून ठेवलं तर आपला खूप टाईम वाचतो.
तर खूप युजफुल आहे.
युजफुल आहे.
Thank you, तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं सेटअप करून आणलं आहे ते. तर चला थोड्या वेळाने तुम्हाला लुक दाखवते. एकदा आवरायला घेतल्यावर पण Makeup करताना पण थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करतो आम्ही. चला नीट पाळायला
स्ट्रेट करतेस?
ह्याला स्ट्रेट केस जाम आवडतात याला.
करून टाका.
मनात मनावर.
मी व्हिडिओ काढतोय.
ऑइल आहे का तुमचं?
तरी मी ऑइल लावत नाही, ऑइल अजिबात लावत नाही मी. चिक्की केस ते चिपचिपी केस असतात माझे पहिल्यापासून. लोक आठवड्यात ना लावतात तरी मी लावत पण नाही केसांना तेल अजिबात.
आज बोल बघा. विहान काय बोलल ना तो तो ऐकून घ्या.
आणि आज काय हे करून पण तिथं व्हिडिओ काढली पाहिजे त्यांनी.
मला जे पाहिजे ते द्यायला लागेल.
असं नाही विहान, हे हे आहे तर चुकीचं आहे.
चुकीचं आहे. मग
काय ना
असं बोलणं
तुम्हाला काही देत नाही का इतर वेळेस असं नस.
व्हिडिओ काढायचे चार्जेस बिर्जेस लागतात की काय नाही? दे मला.
तुझ्यासाठी की नाही?
जेवण काय इथे जेवायलाच येत नाही मी, पहिली गोष्ट.
हो, इथे जेवायला येत नाही.
हो नाही, श्रावण पकडलास ना.
हा, खाऊन पिऊन उपाशी पावभाजी केली आला, काल आला, काल नाही काल पप्पा तिकडंच होता. हा, मिसळ केली आला.
ह्यांना ऑप्शन असलं तर आपल्याला काय पण बोलतात ना.
मग
खरं.
मुक्याने बोलले गीत ते झाले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला काय नवे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आसही ओठी.
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी.
एवढा सुंदर Makeup ना ताईने केलेला आहे आणि मला खूप छान वाटते की ताई एवढं वेळात वेळ काढून आली, एवढ्या सकाळी सात वाजता ये येऊन, आणि तिला ऑर्डर पण आहे, तिकडं पण जायचंय तिला, तरी माझ्यासाठी स्पेशली टाइम काढला. माझा Makeup केला, थोडं विराचं आवरून दिलं, सगळंच आहे. आणि ताई तू तू आहेस म्हणून मला छान वाटतं नेहमी, की असंच सपोर्ट राहू दे तुझा.
तुम्ही आहात म्हणून मी आहे, अशी गोष्ट नाही.
आणि सारा Parlour म्हणून एक Parlour आहे आमच्या पालीमध्ये, तो खूप फेमस आहे. ते ताईमुळे, काय ताईच्या स्वभावामुळे, मुख्य म्हणजे मेन आकर्षण हे आहे की ताईचा स्वभाव खूप छान आहे, त्याच्यामुळे सगळे तिच्याकडे येतात.
Thank you,
आणि ताई सगळ्यांनाच प्रेम देते, सगळ्यांसाठीच प्रत्येक वेळेस वेळात वेळ काढून जाते आणि स्पेशल टाइम ती सगळ्यांना देत असते, ट्रीट छान करते.
thank you so much.
Thank you, खूप छान वाटलं मला.
चला मग ते बघ.
ताई चालली ना बाबू, बाय कर.
हां, बाय.
विराचं पण आवरून दिलंय, फक्त हेअरस्टाईल तिकडे जाऊन करायची आम्हाला.
चला चला.
चला, thank you so much once again. भेटू पुन्हा.
हो हो नक्की, शुअर.
आणि खूप छान वाटलं मला, Makeup खूप आवडला. आता बघू रिस्पॉन्स कसा येतोय तिकडनं, पण तसं सांगेन नक्कीच तुम्हाला.
हा, चालेल चालेल, bye bye, take care, bye bye.
Thank you, bye bye, take care.
दिसवाटे वेगळं अन लागे कालळ, हे वेडे मन माझे पुरतेच भाळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले.